जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे अलीकडेच शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. मात्र या बदल्यानंतर अनेक शाळांमध्ये नवीन शिक्षकांची नियुक्ती अद्याप झाली नसल्यानं विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. धडगाव व अक्कलकुवा येथील दुर्गम भागातील अनेक शाळांमध्ये शिक्षक उपलब्ध नसल्यानं वर्ग बंद ठेवण्याची वेळ येत आहे. शिक्षक बदल्यानंतर निर्माण झालेल्या या समस्येबाबत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कीरसिंग वसावे यांनी विद्यार्थी व त्यांच्या पालकांसोबत जिल्हाधिकारी कार्यालय इथं धडक दिली. यावेळी उपस्थितांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेतली व शैक्षणिक समस्येवर माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक अडचणींचा उहापोह करत प्रशासनानं तातडीनं पर्यायी शिक्षकांची नियुक्ती करावी अशी मागणी केली आहे.
अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्रातल्या खास करून नर्मदा पट्ट्यातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसह प्रतिनिधिक स्वरूपात आणि त्यांचे पालक असं आज आम्ही इथे कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलो. कलेक्टर महोदयांना भेटून जे निवेदन दिलेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर हे आहे की अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्राच्या नर्मदा भागातील जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये बारा सप्टेंबरला त्यांच्या बदल्या झाल्या, परंतु त्या बदलीच्या जागेवर तेरा सप्टेंबरपासून ते शिक्षक द्यायला पाहिजे, ते शिक्षक दिले नाही आणि त्यामुळे मांडवा केंद्रातल्या पंधरा शाळा ह्या विना शिक्षकच्या होऊन गेलेल्या आहे आणि आज ते पंचवीस दिवस होत आहे, त्या शाळेला एकही शिक्षक अजून हजर झालेले नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाचं शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रत्येकाने शिकलं पाहिजे या अनुषंगाने आम्ही त्या भागातील पालक आणि विद्यार्थी यांना कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलेलो आहेत आणि त्यांना सांगितलं आहे की आम्हाला लवकरात लवकर शिक्षक आम्हाला उपलब्ध करून द्या आणि आमच्या भावी पिढीला पण शिक्षण घेऊ द्या असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. तर कलेक्टर शिक्षक उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे.